महाराष्ट्र शिक्षण परिषद एम पी एस पी कडून घेण्यात आलेल्या सुरक्षा व सुरक्षितता या प्रशिक्षणाचे आज अहिल्यानगर येथे उद्घाटन सोहळा पार पडला. मुलांना दैनंदिन जीवन व समाजात जगताना तसेच शाळेत शिकताना सुरक्षितता मिळावी, विद्यार्थ्यांचा सामाजिक व मानसिक विकास व्हावा यासाठी प्रशिक्षण देण्यात आले. तसेच केंद्र प्रमुखांना सुरक्षिततेविषयी व्हिडिओ असलेले पेनड्राईव्ह देण्यात आले, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे सोपे होईल. यासाठी आपल्या जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकवीस शाळांचा समावेश करण्यात आला आहे. प्रशिक्षण केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक व शिक्षकांना देण्यात आले. या प्रसंगी अहिल्यानगर महानगरपालिकेचे बी ओ पठाण उपस्थित होते. तसेच नाशिक विभागाचे प्रमुख अजित धसाडे, अहिल्यानगरचे जिल्हा समन्वयक लोकेश भट, हिना मॅडम, तालुका समन्वयक स्वाती शिंदे मॅडम हे उपस्थित होते. सुरक्षा आणि सुरक्षितता अभियानाच्या अंजली दादाभाऊ सुंगे तसेच या कार्यक्रमास I C टीचे सर्व शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही महाराष्ट्र शिक्षण परिषद अंतर्गत सेफ्टी आणि सिक्युरिटी, सुरक्षता आणि सुरक्षितता या प्रशिक्षणार्थ अहिल्यानगर येथे आजच्या दिनांकामध्ये जवळपास दोनशे मुख्याध्यापक आणि सहशिक्षकांचं प्रशिक्षण आयोजन केले होते. त्या ठिकाणी सर्व मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी चांगला प्रतिसाद दिलेत. आमचा आजच्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही प्रत्येक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व पालकांना असे आवाहन करतो की मुलांना शाळेला जाताना व शाळेतून परत येताना व शाळेच्या आतमध्ये कोणत्या प्रकारची ती सुरक्षितता बाळगवता आला पाहिजे, हे प्रशिक्षण आम्ही आज देत आहोत. आणि हा कार्यक्रम गेल्या दोन वर्षापासून आम्ही महाराष्ट्रात राबवत असून इथून पुढे प्रत्येक शिक्षकाला व शिक्षकेतर कर्मचाऱ्याला प्रत्येक मुलगा आपल्या शाळेत येताना सुरक्षित आहे व रिटर्न परत घरी जाताना तो सुरक्षितपणे घरी पोचतो याची खात्री करून घेण्यासाठी आम्ही अवेअरनेस निर्माण करत आहे.